1 मे महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनानिमित्तानं बिटको कामगार नाका येथे बांधकाम कामगारांना लाडू वाटप करून व सरकारी विविध योजनांची मेजवानी देण्यात आली आहे. याप्रसंगी विविध कामगार योजनांची माहिती, महाराष्ट्र दिनाचं व कामगार दिनाचं महत्त्व सांगण्यात आलं. त्यात 15-16 तास कामगारांना काम करावं लागत असे, ते 8 तासावर कामगार चळवळीनं केलंय असंही सांगण्यात आलंय. कामगार यांनी त्यांना भेडसावत असलेल्या विविध समस्या सांगितल्या. महिला कामगारांनी असं सांगितलं की कामाचं वेतन स्त्री पुरुषांना समान भेटत नाही अशी खंत व्यक्त केली. तसेच पावसाळ्यात रोजगार नसल्यानं उपासमारीची वेळ येते, कामाचा मोबदला वेळेवर मिळत नाही. तसेच बोगस कामगारांनी नोंदणी मोठ्या प्रमाणात होत आहे. याबाबत महानगरपालिकेच्या कामगारांवर आयुक्तांनी गंभीर दखल घेऊन कामगारांची समस्या सोडविण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या कामगारांच्या प्रश्नांकरता समस्या सोडविण्याकरिता अखिल महाराष्ट्र जनरल कामगार युनियन TUCI महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश सोनवणे, ॲडव्होकेट राहुल तुपलोंढे, मुख्य निमंत्रक अत्याचार विरोधी कृती समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडी सेंटरच्या संचालिका आयुष्यमती रोहिणी जाधव मॅडम, लहुजी कामगार युनियनचे नेते बागुलसाहेब, डॉक्टर भारत कारिया, किरण नितनावरे आदी मान्यवर कामगार मजूर उपस्थित होते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अशोक पगारे, नाशिक.